जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये रक्षा खडसे आणि पोलिसांमध्ये बाचाबाची. रक्षा खडसे मतदान केंद्रावरील पोलिसांवर संतापल्या. भाजपच्या उमेदवाराला पोलिसांनी रडवल्याचा खडसेंचा आरोप. महाराष्ट्र सदनात JP Nadda यांची बैठक. महाराष्ट्रातील खासदारांसोबत संध्याकाळी 6 वाजता बैठक. महाराष्ट्रातील क्षयरोगाच्या प्रश्नावर बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चा. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये भाजप पदाधिकाऱ्याला झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ समोर. या प्रकरणी भाजप अल्पसंख्याक विभागाचे जहांगीर खान यांची पोलीस ठाण्यात फिर्याद. या प्रकरणी दोघांवर झाला गुन्हा दाखल. विधान परिषद मतदानाआधी वैभव नाईक शिंदेंना भेटले, नरेश म्हस्के यांचा दावा. वैभव नाईकांनी शिंदेसोबत बैठक घेतली की नाही ते सांगावं, म्हस्केंचं आव्हान. आमदार संतोष बांगर यांच्याकडून मतदानाच्या गोपनीयतेचा भंग. मतदान केंद्रात मोबाईलचा वापर करत घोषणाबाजी. सिटी पोलीस ठाण्यामध्ये संतोष बांगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल. भाजपची पैसे वाटण्याची संस्कृती नाही, निलेश राणेंच्या आरोपानंतर प्रवीण दरेकर यांचं प्रत्युत्तर. एखाद्या विषयाचा टोकाचा पाठपुरावा करीत वेठीस धरणं योग्य नाही, दरेकर यांनी व्यक्त केलं वक्तव्य. गिरीश महाजनांना पालकमंत्री पोस्ट देण्याचा आमचा आग्रह, बावनकुळेंची प्रतिक्रिया. आता अजित पवारांना पालकमंत्रीपदासाठी शुभेच्छा, गिरीश महाजनांचा टोला. मुंबईच्या वरळी मतदारसंघात जवळपास 10,500 दुबार नावं, माझ्यासह मुलांचीही नावं दुबार मतदार यादीत. वरळीमध्ये मृत व्यक्तींची सुद्धा नावं यादीमध्ये, सुनील शिंदे यांचा आरोप. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये 70 ते 75 लोकांनी बोगस मतदान केलं, आमदार चंद्रकांत पाटील यांचा आरोप. आमदारांची तानाशाही सुरू, बोगस मतदान कुठे आहे ते दाखवा, रक्षा खडसे यांनी केला पलटवार. मुक्ताईनगरमध्ये शिंदेंचे आमदार चंद्रकांत पाटील आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये राडा. शिवसेना आमदारांचे कार्यकर्ते 2-2 तास आत कसे बसतात, जबरदस्तीनं आमदारांना मतदान करायला सांगितल्याचा एका मुलीचा आरोप. एकनाथ खडसे यांनी दिली प्रतिक्रिया.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.